अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त परळी वैजनाथमध्ये भव्य मिरवणूक संपन्न. परळी वैजनाथ, एक ऑगस्ट. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त परळी वैजनाथ शहरात आज भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. शहरातील विविध सामाजिक संस्था, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने मिरवणूक भव्यतेत पार पडली. या मिरवणुकीची सुरुवात सकाळी अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि घोषवाक्यांच्या घोषात मिरवणूक मार्गस्थ झाली. विद्यार्थ्यांचे लेझिम पथक, महिलांचा पारंपरिक पोशाख, विविध बग्ग्या आणि चित्ररथ हे या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. मिरवणुकीत "अण्णा भाऊ साठे अमर रहे", "श्रमिकांचा कैवारी अण्णा भाऊ साठे" अशा घोषणांनी शहर दुमदुमून गेले. सामाजिक न्याय, शिक्षण आणि समतेच्या संदेशाचे फलक देखील मिरवणुकीत झळकले. अनेक युवक युवती पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. मिरवणुकीचा समारोप शहरातील मुख्य चौकात झाला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांचे भाषण, अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्याचे वाचन आणि समाजहिताचे विविध उपक्रम सादर करण्यात आले. यावेळी शहरातील मान्यवर नागरिक, स्थानिक लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
D J D J.